शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया बातम्या. पहिली सर्वात मोठी बातमी, जालना जिल्ह्यातील जवळपास तीन लाख शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपयाचा अग्रिम पीक विमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के पीक विम्यापोटी चारशे बारा कोटी रुपयाचा अग्रिम पीक विमा मंजूर झालेला असून जालना जिल्ह्यातील जवळपास तीन लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ होणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित दिसून येत आहे व आपण पीक विम्यासाठी पात्र असलेल्या इतर जिल्ह्याची यादी देखील पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणार असल्याची पंतप्रधान मोदींची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोयाबीनला किमान आधारभूत किंमत सहा हजार रुपये प्रति क्विंटल देण्याची घोषणा केली आहे. यापूर्वी महायुती सरकारने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टरची मदत जाहीर केली होती. या दोन्ही घोषणामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सर्वात मोठी बातमी, संपूर्ण शेतकरी कर्जमाफी, सोळा लाख शेतकरी, एकतीस हजार कोटीची गरज. आता जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी अशी घोषणा केली होती की महायुतीचे जर सरकार आले तर शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करू व आता त्याचप्रमाणे महायुतीचे सरकार आले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच होऊ शकते. अमरावतीत हिरवी मिरचीचे दर एक हजार शंभर ते एक हजार पाचशे रुपये. बाजारात दर दबावात आल्याने शेतकरी हवालदिल. हंगामाच्या सुरुवातीला हिरव्या मिरचीला साडेसात ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटलला दर मिळत होता. त्यानंतर एक हजार शंभर ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलवर दर आल्याने मिरची उत्पादकांच्या खर्चाची देखील भरपाई होत नसल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे.
पीक विमा योजनेसाठी पंधरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ, एक रुपया भरून सहभागी होण्याचे कृषी विभागाकडून आवाहन. राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी सर्वसमावेशक पीक विमा योजना सुरू केली आहे. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी या योजनेला चांगला प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे रब्बी हंगामात एक रुपया भरून पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. कापसाच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती अकोला या ठिकाणी कापसाची एक हजार चारशे एकोणीस क्विंटल आवक झाली होती. तर कापसाला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला सात हजार चारशे एकाहत्तर रुपयाचा दर मिळत आहे. तर कमीत कमी सात हजार तीनशे एकवीस रुपयाचा कापसाला दर मिळाला. तर सरासरी कापसाला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. परभणी जिल्ह्यातील सात लाख शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटीचा अग्रिम पीक विमा, शेतकरी वर्ग सुखावला. राज्यात थंडी वाढणार. राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानात मोठी घट. राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानात घट झाली आहे. त्यामुळे राज्यात थंडी जाणवत आहे. दुपारी काही भागात उन्हाचा चटकाही जाणवत आहे. राज्यातील किमान तापमानात आणखी घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडी वाढण्याचा अंदाज आहे. बाजार समिती लासलगाव या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला पाच हजार चारशे पंधरा रुपयाचा दर मिळत आहे. तर कमीत कमी दर हा दीड हजार रुपये आहे. तर सरासरी कांद्याला चार हजार रुपयाचा दर मिळत आहे व बाजार समिती लासलगाव येथे कांद्याची तीन हजार पाचशे अठ्ठावीस क्विंटल आवक झाली होती. धन्यवाद.